नमस्कार. तुमची स्किन आणि तुमचा चेहरा अगदी प्लेन आणि डागरहित करण्यासाठी तुम्ही स्वतः काय काय छोटे बदल करायचे यावरचं आजचं सेशन नक्की बघा. सर्वात आधी मी इथे सगळ्या महिलांना आणि पुरुषांना सांगेल, तुमचा चेहरा क्लीन ठेवण्यासाठी तुम्ही रोज एक सीझनल फळ खाणं खूप जास्त गरजेचं आहे. ज्या फळांचं सीझन चालू आहे तीच फळं खा. यामध्ये सुद्धा पपई ही तुमच्या चेहऱ्याला डाग रहित ठेवते, म्हणजे पपईमुळे तुमच्या चेहऱ्यावरचे पिंपल्सचे डाग सुद्धा कमी होतात आणि वांगाचे डाग पण कमी होतात. तर पपई ही तुम्ही नियमित सेवन करा. 1 ते 2 दिवस आड पपई खाण्याची सवय स्वतःला लावा. यामुळे तुमचं बेली फॅट पण कमी होते आणि तुमचा चेहरा निस्तेज दिसतो आणि अगदी सुंदर दिसतो, डाग रहित दिसतो. दुसरी चांगली सवय आहे ती म्हणजे ही की तुम्ही रोज व्यवस्थित पाणी प्या. 7 ते 8 ग्लास पाणी पिण्याची सवय स्वतःच्या शरीराला ठेवा. तुम्ही जर स्वतःला व्यवस्थित पाणी प्यायची सवय लावली, अर्ध्या तासाला अर्धा ग्लास पाणी पिलं तरी तुमचा हा टार्गेट कंप्लीट होतो. यामुळे सुद्धा तुमची स्किन क्लिअर राहते. प्रोडक्ट्समध्ये बघायला गेलं तर तुमची स्किन डागरहित ठेवण्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत. सर्वप्रथम मी सांगेल की जायफळ, तुम्ही दूध आणि जायफळ उगाळा आणि ते रात्री झोपताना तुमच्या डागांना लावा किंवा पूर्ण चेहऱ्याला लावा. त्यामध्ये सर्वात जास्त प्रमाणात कॉलेजन आहे आणि त्यामुळे तुमची स्किन जी आहे ती अगदी डागरहित राहते. क्रीममध्ये जर बघायला गेलं तर तुम्हाला क्रीममध्ये आठवड्यातून एक दिवस रात्री झोपताना, आठवड्यातून एक दिवस रात्री झोपताना रेटिनॉल क्रीम तुमच्या पूर्ण चेहऱ्याला लावायची आहे. चेहरा हा पूर्णपणे वॉश करायचा आणि क्लीन करायचा आणि मग त्याच्यावर रेटिनॉल लावायचं आणि रात्रभर रेटिनॉल क्रीम तशीच राहू द्यायची. दुसऱ्या दिवशी चेहरा धुवायचा आणि उन्हामध्ये जाणं टाळायचं. एकच दिवसासाठीचा नियम आहे हा. रेटिनॉल ही तुमच्या चेहऱ्यांना सुरकुत्या पडू देत नाही. रेटिनॉलमुळे तुमचा चेहरा क्लिअर राहतो. रेटिनॉलमुळे तुमच्या चेहऱ्यावरचे डाग एका रात्रीतनं खरोखर गायब होतात. तर तुम्ही रेटिनॉल लावू शकताय. बऱ्याच अशा महिला आहेत की ज्यांच्या चेहऱ्यावर ओपन पोर्स आहे. मी उद्याचं सेशन स्पेशली फक्त आणि फक्त ओपन पोर्सचं घेत आहे, बट आज मी एक छोटीशी टिप्स देईल. ज्यांच्या पण चेहऱ्यावर ओपन पोर्स आहेत, रेग्युलरली चेहऱ्याला फेस जेल लावा. ओपन पोर्स पण क्लिअर होतात आणि फेस जेलमुळे थोडेफार काही डाग असतील ना ते सुद्धा क्लिअर होतात. त्याचबरोबर डागरहित चेहरा ठेवण्यासाठी तुमचा चेहरा वॉश करणं चांगल्या पद्धतीने जास्त गरजेचं आहे. आणि चेहरा चांगल्या पद्धतीने वॉश करण्याच्या सवयी नेमक्या कोणत्या कोणत्या आहेत? तुम्ही क्लिन्झिंग मिल्क तुमच्या चेहऱ्याला लावू शकता. क्लिन्झिंग मिल्कमुळे चेहरा चांगला वॉश होतो आणि डाग कमी होतात. हा एक पहिला उपाय झाला. आणि दुसरा उपाय, मसूर आणि तांदळाचं पीठ ना मिक्सरमध्ये एकत्र, म्हणजे मसूर आणि तांदूळ मिक्सरमध्ये एकत्र वाटून ठेवा आणि ते पीठ एका डबीत भरून ठेवा. रोज त्याने तुम्ही चेहरा वॉश केला तर तुम्हाला त्याचा रिझल्ट छान मिळतोय. त्या पिठामध्ये तुम्ही दूध किंवा गुलाबजल किंवा साधं पाणी पण टाकून चेहऱ्याला धुतला तरी सुद्धा तुम्हाला एक चांगला रिझल्ट त्यातनं मिळत असतो.
पुढची गोष्ट आणखीन आहे एक चेहरा डागरहित ठेवण्यासाठी आणि ती म्हणजे ही आहे की तुम्ही तुमच्या चेहऱ्याला नेमके कोणत्या कोणत्या प्रकारचे फेशियल्स देत आहात. खरं तर 60 दिवसातून तुम्ही तुमच्या चेहऱ्याला फेशियल करण्याची गरज आहे. पुरुष आणि महिला दोघांसाठी सांगेल. तुमचा चेहरा नेहमी यंग राहील आणि तुमचा चेहरा जो आहे तर तो चेहऱ्याचे फॅट्स पण कमी होतात आणि तुमचा चेहरा डागरहित राहतो. मी फेशियलमध्ये सीझननुसार वेगळे वेगळे फेशियल्स जे आहेत तर ते सजेस्ट करत असते. उन्हाळ्यात वेगळे, पावसाळ्यात वेगळे आणि थंडीत वेगळे. आणि सध्या थंडी चालू आहे तर तुम्ही लस्टरचं जे फेशियल आहे ते पण तुम्ही वापरू शकताय. 300 रुपयामधलं एक किट येते ज्याच्यामध्ये 2 ते 3 वेळेस तुमचं फेशियल होते, खूप चांगला रिझल्ट मिळतो. याचबरोबर तुम्हाला थंडीमध्ये जास्त करून ग्लोवालेच फेशियल वापरायचे आहे, गोल्ड ग्लो, जेणेकरून तुमच्या चेहऱ्याचा ड्रायनेस आहे तर तो ड्रायनेस कमी होईल. चेहऱ्याला हायड्रेट ठेवण्याचा प्रयत्न नेहमी करा. त्यासाठी चेहऱ्याला एक चांगलं मॉइश्चरायझर वापरा, ज्यामध्ये मी तुम्हाला एमोलिन किंवा ॲक्वासॉफ्ट सजेस्ट करते. यामध्ये ॲक्वासॉफ्ट हे माझं सर्वात आवडतं आहे. याने चेहरा खूप मऊ, मुलायम आणि सॉफ्ट होतो आणि चेहऱ्यावरचे डाग कमी होतात आणि चेहरा काळवंडत नाही. रेग्युलरली नाईट क्रीम आणि डे क्रीम जर दोघं एकत्रच तुम्हाला वापरायचे असतील तर एक ॲक्वासॉफ्ट क्रीम मेडिकलमधनं घेऊन या आणि ॲक्वासॉफ्ट क्रीम तुम्ही मेडिकलमधनं घेऊन आले की तीच क्रीम चेहऱ्याला सकाळी आंघोळ झाल्यावरही लावा आणि रात्री पण एकदा फेस वॉश करून रात्री झोपताना पण ॲक्वासॉफ्ट लावा. रिझल्ट खूप चांगला येतो आणि अतिशय परवडणारी क्रीम आहे आणि ती क्रीम दोघं काम करते, डे अँड नाईट क्रीम म्हणून पण काम करते आणि त्याचाही रिझल्ट चांगला आहे. अशाच आणखीन सेशनसाठी माझ्या या पेजला नक्की फॉलो करा. आमचं यूट्यूबवर चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ह्याच नावाने म्हणजे Idealistic Academy नावानेच आम्ही यूट्यूबवर देखील आहोत. आणि रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात. आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय हा आहे की वजन कमी करण्यासाठी कुठल्या कुठल्या घरातल्या अशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही फक्त खाणं बंद केलं ना तरी पण तुमचं वजन कमी होते, बाकीचं तुम्ही सगळं खाऊ शकता, फक्त त्या गोष्टी बंद केल्या तर. यावरचं आजचं दुपारचं 3चं सेशन बघायला बिलकुल विसरू नका. 3चं सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. Thank you.